सध्या सोशल मीडियावर suresh dhas व nilesh ghaywal यांचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात valmik karad व dhananjay munde यांच्यावर सातत्याने टीका करणारे suresh dhas nilesh ghaywal सोबत काय करत होते असा सवाल अनेक जण विचारत आहेत. तर या व्हिडिओ नंतर पुण्यातील गँगस्टर्सचं बीड सोबत खूप मोठं कनेक्शन असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. म्हणूनच पुण्यातील गँग्सचं हे Beed connection काय आहे आणि धस घायवळ सोबत काय करत होते ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात संबंध असल्याचा आरोप वाल्मिक कराडवर केला होता. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मदत करण्याचं काम dhananjay munde करत आहेत असा आरोप करत धनंजय मुंडेंना आकाचा आका म्हटलं आणि सगळे आरोपी पुण्यातच कसे काय सापडतात असा सवाल देखील विचारला होता. अशातच suresh dhas यांचा nilesh ghaywal सोबतचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे कराड व मुंडेंवर आरोप करणारे धस nilesh ghaywal सोबत काय करत होते असा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. तर माझे जे फोटो व्हायरल झालेत त्याचा आणि माझा कोणताही संबंध नाही, सर्व खोटं आहे. ज्या गँगस्टर nilesh ghaywal सोबत माझे फोटो व्हायरल झाले आहेत त्याचा आणि माझा काही संबंध नाही. माझे दोन्ही मोबाईल तपासा, त्यात जर घायवळशी माझा कॉल झाला असेल तर माझा आणि त्याचा काही संबंध आहे असं म्हणा. घायवळ याचे फोटो राम शिंदे यांच्यासोबतचे सुद्धा आहेत, वर्षा बंगल्यावर सुद्धा आहेत. इतकेच काय तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुद्धा त्याचे फोटो आहेत. माझ्या मतदारसंघातील एका व्यक्तीच्या लग्नात तो आला होता, त्याने फोटो काढण्याचा आग्रह केला, त्यामुळे आपण त्याच्यासोबत फोटो काढला. मी क्लिअर कट सांगतो, माझा मोबाईल चेक करा, त्यातून एकही कॉल त्याला गेला असेल तर मी त्याला जबाबदार आहे, अशी प्रतिक्रिया देत suresh dhas यांनी घायवळ सोबत त्यांचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. दरम्यान या सगळ्या व्हिडिओ प्रकरणावरून पुन्हा एकदा बीड आणि पुण्यातील गँग्सचं कनेक्शन चर्चेत आलं आहे. suresh dhas यांच्यासोबत व्हिडिओत दिसणारा nilesh ghaywal हा दुसरा तिसरा कोणी नसून पुण्यातील कोथरूडमधील घायवळ गँगचा म्होरक्या आहे. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक आरोपी देखील पुण्यातच सापडल्याने नक्की बीड आणि पुण्याच्या गँग्सचं काय कनेक्शन आहे ते पाहूयात. बीडमध्ये अनेक नवीन कंपन्या सुरू होत आहेत. बीडमध्ये सुरू होत असलेल्या याच सर्व कंपन्यांकडून हप्ता वसूल केला जातो, त्यांच्याकडून खंडणी मागितली जाते आणि हीच खंडणी मागण्यासाठी आणि हप्ते वसूल करण्यासाठी पुण्यातील गँगस्टरची मदत घेतली जाते अशा चर्चा सध्या सुरू आहेत. तर सुरेश धसांनी nitin bikkad या पवनचक्की ठेकेदारावर खंडणी डीलिंगचे आरोप केले होते आणि अशातच याच नितीन बिक्कडला गुंड nilesh ghaywal यांनी धमकी दिल्याचं सांगितलं जात असून या संबंधीची FIR देखील समोर आली आहे, ज्यातून बीडमधील कंपन्यांकडून खंडणी वसूल करण्यासाठी पुण्यातील गँगची मदत घेतली जाते हे सूचित होत आहे. पण हे सगळं कोण करतं हा प्रश्न अजूनही जशाच्या तसा आहे. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक आरोपी पुण्यातून सापडले असल्याने पुण्यातील याच गँग्सने या सर्व आरोपींना लपवून ठेवले होते आणि बीडमधील या सर्व आरोपींनी पुण्यातील गँग्सची मदत केली होती असे अंदाज देखील अनेक जण वर्तवत आहेत. तर पुण्यातील गँग्सचं हे Beed connection सध्या अतिशय चर्चेत असून या सर्व प्रकरणांमध्ये आता पुढे कोणते नवीन खुलासे होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.